अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा या दुर्गम तालुक्यातील अनेक गावांमध्ये भीषण पाणी टंचाई जाणवते आहे नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही अशी अत्यंत दयनीय अवस्था असूनही पालकमंत्र्यांनी या गावाकडे दुर्लक्ष केले आहे असा आरोप माजी मंत्री अॅडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केला आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने अमरावती विभाग दुष्काळ पाहणी दौऱ्याच्या प्रमुख म्हणून त्यांनी चिखलदरा तालुक्यातील आज पाहणी दौरा केला काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यातील सर्व महसूल विभागांमध्ये दुष्काळ दौरा करण्यात येत आहे अमरावती विभाग दुष्काळ दौरा प्रमुख म्हणून माजी आणि काँग्रेसच्या आमदार अॅडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी चिखलदरा तालुक्यातील चिखलदरा तालुक्यातील भगदरी खडीमल चुनखडी तारुबांधा या गावांमध्ये दुष्काळ पाहणी दौरा केला या गावातील दुष्काळग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांनी पाणी टंचाईची माहिती घेतली यावेळी या, या परिसरात असलेल्या व्याघ्र प्रकल्पामुळे अनेक पाणी पुरवठा योजनांना परवानगी मिळू शकलेली नाही तसेच पाण्याचे स्त्रोत खूप खोलवर गेल्याने खडीमल आणि तारुबांधा या गावामध्ये नागरिकांना पिण्यासाठी वणवण भटकावे लागते या संदर्भात स्थानिक नागरिकांशी चर्चा करून त्यांच्या विविध समस्या समजून या समस्या शासन दरबारी मांडण्यासंदर्भात आपण नक्कीच कार्यवाही करू असे आश्वासन ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी यावेळी दिले यावेळी बोलताना अॅडव्होकेट ठाकूर म्हणाल्या की राज्यामध्ये दुष्काळाची स्थिती अत्यंत गंभीर होत असताना राज्यातील महायुतीचे सरकार मात्र निवडणुकांच्या प्रचारात आणि स्वतःच्याच विश्वात मग्न झाले आहे यांना सर्वसामान्य जनतेची काहीही काळजी नाही जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी जिल्ह्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्यामुळे चिखलदरा आणि मेळघाटातल्या जनतेला तीव्र पाणी सामोरे जावे लागत आहे हे सरकारचं अपयश असल्याचा आरोप यावेळी ठाकूर यांनी केला दुष्काळची परिस्थिती आहे आणि जे सत्ताधारी आहेत त्यांना अजिबात कशाचं टेन्शन हे लोक घेत नाही वस्तुस्थिती आहे की इलेक्शन झालेत आणि त्याच्यानंतर ही जी मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई पडली जलजीवनची कामं महाविकास आघाडी असताना मंजूर केले ते इनकम्प्लीट ठेवलेले आहेत आता आपण एका हँडपंप जवळ उभे आहोत या हँडपंप झाला आठवडा दीड आठवडा झाला हा हँडपंप बंद आहे आणि इलेक्ट्रिसिटी पोचत नाही तर पाणीपुरवठा योजना किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये पण अडचण मोठ्या प्रमाणात जाते आहेत मेळघाटमध्ये काही पाणीटंचाईचे जे विषय आहेत ते कृत्रिम निर्माण केलेले आहेत सरकार हलगर्जी असल्यामुळे आणि अधिकारी हलगर्जी असल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं नाही एक डेप्टी इंजिनियर इथे येऊन बघत नाही आणि काही ठिकाणी नैसर्गिकरित्या पाणीटंचाई झालेली आहे ते जर हे ज्या मोठ्या मोठ्या योजना मंजूर केलेल्या आहेत त्या जर कम्प्लीट के केल्या तर ते होऊन जाईल पण नाही सरकारला काही काम इथं करायचं नाहीये सरकार फक्त इथं म्हणजे वेड्यासारखा कारभार या ठिकाणी मेळघाटमध्ये सुरू आहे आणि या गोष्टीचा आम्ही निषेधच करतो गावमाचा न्यूज करिता महादेव नवघरे अमरावती